चला निसर्गाचं एक वैभव तुम्हाला दाखवूया. आपण जसं आनंद घेतो तसतसं जितका तुम्ही आनंद घ्याल तेवढं तुम्हाला आनंद मिळेल. ह्या निसर्गाच्या सानिध्यात जेव्हा तुम्ही येता तेव्हा अशा छोट्या मोठ्या गोष्टीचा तुम्ही आनंद घ्यायला पाहिजे. जसं आता हे फुलपाखरू इथे बसलेलं आहे, पहा समोर रंग त्याचा असा दिसतो आहे, अगदी मी जवळून दाखवतो आहे. आणि त्याच्यानंतर त्याचा जो रंग आहे बघा, तो तिथून उडलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो या फुलपाखराचा रंग, सुंदर असा हा रंग आहे बघा. हा आता आपल्याजवळ येतो आहे. पहा खालून बघा, आता तुम्हाला सगळ्या दिशा त्याच्या दाखवतो मी. पहा, हा निसर्गाच्या सानिध्यात असलेला फुलपाखरू आहे. मी त्याला हात लावत नाही आहे. आता पाठीमागून दाखवतो आहे तुम्हाला. हा बघा उडला तो. उडल्यानंतर आता बघा इकडे आल्यानंतर बघा इथेच उडतो आहे आणि उडल्यानंतर किती सुंदर असं तो दिसतो आहे. आता समोरच्या पानामध्ये जाऊन बसलेला आहे तो. तर हा फुलपाखरू हा निसर्गाचा असा आनंद घेत असतो. तसा आपण ह्या निसर्गाच्या सानिध्यात रममाण झाला तर तुम्हाला सदैव एक आनंद मिळत असते. म्हणून असा एक छोटासा व्हिडिओ. आणि सोबतच तुम्ही बघाल तर हे एक निसर्गरम्य असं हे सुंदर वातावरण. पाठीमागं बघाल तुम्ही याच्या पाणीच दिसेल तुम्हाला. तलाव आहे बघा पुढे, हे सीताफळाचं झाड आहे, हे बघा लागलेलं नैसर्गिक सीताफळ आहे. आता हे मोठे झाले की हे पिकतील. तर अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात राहून आपण आनंद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव.